चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती आपलं. पटापटा सर्वांनी लाईक करा. हा. हं. चला, कोणी एक जण आलंय, त्यांनी पटपट कमेंट करा. लाईक करा. ज्ञानेश्वर दादा, शुभ सकाळ ताई. निवांत आज नाही, निवांत आज ना नाराज नानाज रानात का? आज निवांत नाही, आत्ताच आले बघा रानातून. शेळ्या चारायला सोडल्या नाही का? नाही नाही दादा, कांदा काढायला चालू आपले. चला, शिशीवर तिघ जण आलेले, लाईक सबस्क्राईब नक्की करा पटपट. एक 10 मिनटं घ्यायचंय, जेवण चालू आहे. आज नानज गावात आलोय आणि काम होत जराशी, जरासं काम होतं का? बर बर. चला, पटपट सर्वांनी लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला, लाईक करा. लाईक लाईक कोणच करणं गेलंय. एक जेवण करूच तर 10 मिनटं लाईव्ह घ्यायचं आपल्याला. जेवण झालं, कांदे काढायला अजून जायचं. तर पटपट सर्वांनी लाईक करा. चला, पटापटा सर्वांनी लाईक करा बरं. लाईक कोणच करत नाही, लाईक करा सर्वजण. ताई, नवीन यूट्यूबवर एक आलो, एक आले आहेत आमच्या आमच्या तालुक्यातल्या, त्यांच्यामुळे अजून एक सदर वाढले आहेत हो का? बर बर. चला, 32 जण आहेत शिशीवर. पटपट सर्वांनी लाईक करा बरं. लाईक कुणच करणा गेलं. या सर्वांनी जेवण करायला. जेवण चालू आहे आपलं. कांद्याची पात काढायला चालू आहे, पण त्या भूक लागली म्हणून जेवायला घरी आलेले. तर एक 10 मिनिटात जेवण करून जायचं आपल्याला शेतामध्ये. तर चला, पटपट सर्वांनी लाईक करून घ्या. लाईक कोणच करणं गेले. शिशीवर 32 जण आहेत. चला, पटापटा पटापटा सर्वांनी लाईक करा. चला, 100 जण आहेत शिशीवर. चला, पटपट सर्वांनी लाईक करा. बघा, एक लाईक केलं. ज्ञानेश्वर दादा, लाईक करा. नवीन असेल त्यांनी पटपट लाईक करून घ्या. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या सर्वजण जेवण करायला. जेवण चालू आहे आपलं. ताई, शेळ्या खूप ओरडत आहे, त्यांना काहीतरी खायला घाला. टाकले टाकले दादा खायला, पण तिकडून शेतातून आलं का घरी त्यांना वाटतंय खायला आणले काय की. आणलं होतं खायला, टाकलेलंच आहे खायला, पण ती ओरडत त्यातच माणसं इकडून इकडून हिंडली का की त्यांना ती थोडं सोडायची सवय असल्यामुळं ह्या कांद्यामुळं सोडणं झालेलं नाही, त्यामुळं वरडायला लागले ते. ताई, तुला पैसे मिळणे चालू झाले का ग? नाही नाही ताई, नाही, अजून तर नाही बघा. यूट्यूबवरून नाही नाही, अजून नाही चालू झालेलं, थोडं आपलं बाकी. चला, लाईक करा ताई. नवीन आला असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. चला, पटापटा लाईक करून घ्या. लाईक कोणच करना गेले. जेवण होत आलं आपलं, कुठे लाईक करीता गेले. बघा, 122 जण आहेत शिशीवर. पटपट लाईक करा सर्वांनी.
भात द्यायचा खायला पिल्या? भात द्यायचा का? भात. हं? भात द्यायचा का? पावसाचं वातावरण झालं आहे तुमचं काही धाराशिव जिल्ह्यात तुमच्याकडे पाऊस आहे का? नाही नाही दादा, 2-3 दिवस झालं पाऊसच नाही आपल्याकडे. मराठीतून कमेंट करा सर्वजण. ताई, लाईक केलेला आहे. बरोबर, आपको लाईक कर दिया है तीन पर. बरोबर, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बाळाला अजून बोला बोला येत नाही काय? नाही नाही येत, नुसतं ती आपलं खुनूनच सांगतंय, त्याला इतकं बोलायला जमत नाही अजून. वर्षाचं एक बाळ आहे, एका वर्षाचं. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा बरं. लाईक करा सर्वजण. चला पटा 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 सर्वांनी लाईक करून घ्या. आपण कोठून बोलताय? मी धाराशिववरून बोलते दादा. चला पटापटा लाईक करा बरं, लाईक कोणच करत नाही. मी धाराशिववरून आहे, धाराशिववरून. मराठीतून कमेंट करा. नानज मध्ये आलेलो आहे, खूप निवांत आहे आज. बर बर दादा.
मेडिकलमध्ये बसलेलो आहे. हो का? बर बर. रोज कामच असतात. आज दादांना सुट्टी मिळाली काय की बाहेर फिरायला आले दादा. तुमच्या चेहरा दाखवा. दादा, जेवण चालू आहे. जेवण झाले की एक शेतात गेले का, शेतात गेले की चेहरा दावा आपण. जेवण चालू आहे आणि लहान बाळ ती जेवण करते, मग ती लहान लेकरं लाईव्ह मध्ये जमत नाहीत, म्हणून आपण हे केलेलं आहे, फोटो लावलेला आहे. काय भात द्यायचा खायला? भात द्यायचा का? हं? चला उठा, भात देते खायला. उठा उठा. चला देते भात, खावा भात. चला सर्वांनी पटपट कमेंट करून घ्या बरं. हो. खाली पटचिन र. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपलं. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करून घ्या. चला पटापट पटापट पटापटा लाईक करून घ्या. बंद करायचं आपलं एक 10 मिनिटात आता लाईव्ह. ताई, भात आणि भूक मस्त मस्तेच. भात खायला घालू नका बाळाला. का हो दादा? मग अन्न तर चांगलं असतंय की बा लेकरांसाठी. चला पटपट सर्वांनी लाईक सबस्क्राईब करून घ्या. थेर.
चला पटापटा सर्वांनी लाईक करून घ्या. पिलू, का बसलास तू? वरडायला होय. ताई, तुम्हाला यूट्यूबचे बटन आले काय? हो, आले आले. चला पटपट सर्वांनी लाईक करून घ्या. तर चला, इथंच थांबू आपण, पुन्हा शेतात गेल्यावर चालू करू.